इतका वेळ झाला अजून याचा पत्ता नाही. हा ना नेहमी असाच करतो. मला इथे गार्डन मध्ये भेटायला बोलवतो आणि अजून हा आला नाही.
नक्कीच आता ही रागवली. हाय सपना, सपना डार्लिंग. अरे बाप, याला उशीर झाला म्हणून राग अगदी नाकाच्या शेंड्यावर आलेला दिसतोय.
काय समजतो काय तू स्वतःला? अरे काय समजतो काय तू स्वतःला? अरे इतका उशीर तुला ना, तुला माझी अजिबात काळजी नाही.
हे सपना, अशी का बोलतेस? अगं मला काळजी आहे ना, मला काळजी आहे तुझी, आणि म्हणूनच तर उशीर का होईना वेळात वेळ काढून मी तुला भेटायला आलोय.
काय आजपर्यंत तर तुझ्याकडे माझ्यासाठी वेळच वेळ होता ना, मग आज कसं काय वेळात वेळ आला?
होय सपना, तुला तर माहित आहे की माझ्या बहिणीवर काय घडलंय. तेव्हापासून माझं मन मला स्वस्थच बसू देत नाही. त्या बलात्काराचा शोध लागावा, त्याला शिक्षा मिळावी आणि माझ्या बहिणीला न्याय मिळावा म्हणून मी कितीतरी वेळा पोलीस स्टेशनला गेलो, पण तिला न्याय मिळेल याची अजूनही काही शाश्वती नाहीये. अगं तपासच लागत नाहीये त्या घटनेचा.
I am sorry Sudhir, actually मी तुझ्या मनाचा विचार करायला पाहिजे होता, पण काय आहे ना, अरे मी तुझ्या प्रेमात इतकी आंधळी झाली आहे की मला तू सोडून ना काहीच दिसत नाही.
हे वेडाबाई, माझी तुझ्यासारखीच अवस्था झाली बघ. तुझ्याच तर गोड सहवासानं सावरलं मी स्वतःला, नाहीतर माझ्यावरही त्या घटनेचा तेवढाच परिणाम झाला असता. आणि आता तर माझं विश्व मी तुझ्यातच शोधतोय.
खरंच खरंच मला कधीच वाटलं नव्हतं की तू माझा होशील, कारण तुला प्रपोज करूनही तुझा कुठल्याच मुलीवर विश्वास नव्हता आणि कुठल्या मुलीवर प्रेम करायची इच्छाच नव्हती.
हो ना, बरोबर आहे तुझं, पण तुझ्या सततच्या प्रेम वर्षावात मी पार भिजून गेलोय आणि नकळत कधी तुझ्या प्रेमात पडलो हे माझं मलाच कळलं नाही. पण मला एक सांग, तू माझ्यात असं काय बघितलंस की माझ्यावर तू प्रेम करायला लागलीस?
तुला ना मी सत्यासाठी, अन्यायासाठी या समाजाशी सामना करताना बघितलं, आणि जो माणूस भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी आणि निराधाराला आधार देतो तो माणूस साधारण नसतो. आणि तुझ्या याच निस्वार्थ जगण्यावर मी तुझ्यावर भाळले.
हो, पण मला मात्र काळजी वाटते, कदाचित आपल्याला एकमेकांपासून दूर तर व्हावं लागणार नाही, कारण तुझी परिस्थिती, माझी परिस्थिती.
नाही, नाही सुधीर नाही, हे बघ, असं अभद्र बोलू नको. नुसतं विरहाच्या कल्पनेनं सुद्धा छाती धडधडते रे, कारण माझा श्वास आणि श्वास फक्त तू आहेस.
खरंच इतकं प्रेम करतेस तू माझ्यावर?
स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त.
<laughs> हो ना, मी तुला वचन देतो की मी शेवटच्या श्वासापर्यंत तुझी साथ कधीच सोडणार नाही.
आणि मला सुद्धा असंच वाटतं की तासन तास फक्त तुझ्या मिठीत असंच पडून राहावं.
<laughs> हो सपना, खरं म्हणजे ना तू समोर असलीस की सारखं तुझ्याकडे बघत राहावं असं वाटतं. असं वाटतं तू अशीच माझ्या मिठीत राहावीस आणि मी सतत तुझ्या या हसऱ्या चेहऱ्याकडे बघत राहावं. खरंच तुला सांगू किती प्रेम दडलंय तुझ्यासाठी माझ्या मनात. सांगू कसं सांगू तुला साजनी मी पुन्हा, कसं काही कळेना मला. कसं सांगू तुला साजनी मी पुन्हा, कसं काही कळेना मला. तू ये ना मिठीत ये ना, तू ये ना मिठीत ये ना, निरखून पाहू दे तुला. कसं सांगू तुला साजनी मी पुन्हा, कसं काही कळेना मला. तू ये ना मिठीत ये ना, तू ये ना मिठीत ये ना, निरखून पाहू दे तुला. कसं सांगू तुला.
कारवार हा भरारा, अंगी येई हा शहारा. कारवार हा भरारा, अंगी येई हा शहारा. फुललेला हा फुलोरा, वाट पाही फुलपाखरा. आ तू ये ना मिठीत ये ना, तू ये ना मिठीत ये ना, निरखून पाहू दे तुला, कस सांगू तुला. कारवार हा भरार, अंगी येई हा शहारा. कारवार हा भरार, अंगी येई हा शहारा. फुललेला हा फुलोरा, वाट पाही फुलपाखरा. आ तू ये ना मिठीत ये ना, तू ये ना मिठीत ये ना, निरखून पाहू दे तुला, कस सांगू तुला. साजनी मी पुन्हा कस काही कळेना मला. आ, आ, आ.
अरे पकडा रे, अबे चोर, त्या बाईची पर्स घेऊन पळाला. ए भाऊ, अबे पकड त्याला, अबे पकड त्या बाईची पर्स नेते. अबे थांब, ए, पकड.
सपना बघ बघ, तो चोर त्या बाईची पर्स घेऊन पडतो. मी मी आलो यार.
नाही, असू दे. प्लीज प्लीज, आज तरी आपण सगळं सगळ्या जगाला विसरून आपण आपल्या धुंदीत जगायचं ना.
नाही सपना, अगं कुण्या गरीबाचे घाम गाळून कमावलेले पैसे आहेत ते, आणि कुण्या चोरांना असे सहज चोरून पडून जायचे नाही. सपना, हा अन्याय आहे आणि मी माझ्या डोळ्यांनी हा अन्याय नाही पाहू शकत. मी आलो, तू थांब इथं.
सुधीर, सुधीर ऐक ना, सुधीर. खरंच खरंच किती वेगळं आहे सुधीर. तुझं चारित्र्य अगदी आरशासारखं स्वच्छ आणि तुझं निस्वार्थी जगणं आणि तुझं हे जगणं मला मनापासून खूप आवडले आणि म्हणून मी तुझ्या खूप प्रेमात पडले. अरे बापरे, बाबा येतील आता, मला निघायला पाहिजे. चला, सॉरी, मला तर तुझी वाट बघता नाही येणार, येते मी.
कमल जाते मेरी कमुटकान दिल जैसा कोई नहीं हाले हिंदुस्तान में. अले देवा, आत पण इथं कोणीच नाही आहे. किती दिवसापासून मी थोतते की मला कधीतरी कोणीतरी हिलो मिळेल, पण ना कधी कोणीच मिळत नाही मला. बरोबर आहे ना पलमेतवाला, मी अति मोतू आहे, तोतली आहे, म्हणून तो मला कोणीच नाही भेटू देत. आता काय करू, जाऊ दे, दुसली कोणाकडे तरी थोतते मी. हा, कुठे ना कुठे माझा हिलो मिळेलच मला. जाते मी इथं.
था इंतजार जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई आ गई.
कोणाचा फुटबॉल हो बे हा? बाप रे, मरून गेलो असतो. अंगावर कसा रोड लोलर आल्यासारखा वाटला.
अरे तुला कुठं लागलं का?
आग्या लागला नाही तर का नर साडे बुचक्या तोंडाचे चेपकलो असतो का मी रताडे.
अरे बापले, अरे तू मकरंद अनासपुरे आहे.
आईला मला ओळखलं मी मकरंद तनासपुरे.
अरे बापले, आणि मी काय म्हणते, तुला जर कुठं लागलं असतं ना तर मी हवा भलून भलून अशी फुगवून टाकली असती.
हाँ ना, अपने साइज से बनवली असती. अरे कैसे बताऊं मैं तुम्हें मेरे लिए तुम कौन हो. साला एक ही जो आदमी को हिजड़ा बना देता है, ये साला कांटा मारता है. कभी इचून आएंगे मुझे पूछेंगे ठोम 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 आगे ठोम ठोम ठोम. मेरे लिए अदरक हो, सांबार हो, लहसुन हो.
अरे बापले, तू नाना पाटेकर आहे.
अ, माझ्या अंगात आत्मा घुसते.
अरे बापरे, किती सुंदर, किती सुंदर. आणि तू जर असा तेपकला असतास ना तर मी तुला हवा भरून भरून फुगवून टाकली असती, परंतु तू असाही जरी असतील ना त्याला मला तूप तूप आवडतं.
या मायला इथं डायरेक्ट बोलते, त्या मायला गंगू पटली रे पटली आणि कातीनं कोंबड गिरे मला तुझ्या
अरे बापले, तू आता
दादा कोण गे?
अले मेले बाप, अले मेले बाप.
आणि आपल्या साईजचा बनवली असतीस मोठा नाही.
म्हणूनच म्हणते ना, तू अताई असतील तरी मला तूप आवडतं.
अबे डायरेक्ट बोलते भे, पण हा एवढा मोठा फुटबॉल घरी घेऊन गेलो तर माझा आजा काही घरात घेणार नाही. हा, बा, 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 बा.
कसला विचार करतो?
हा, काही नाही काही नाही. हा, बा, बा, बा. तुझं नाव काय? हा हा, मला सांग नाव नंतर तुझं लग्न झालं का?
इथं
नाही, इथं नाही, इथं बामण भेटणार नाही या गावात. याच्या आधी लग्न झालं का?
आता नाही म्हणत मी, इथं.
हम्म एक लग्न म्हणजे घटस्थापना झालं लग्न.
अरे कसं थांबू मी तुला? मी तुला अति बोलते इथं.
त्या बहीण मी चाललो वडसा, हे चालली कनान कामठी.
अरे तू थांबतून का घेत नाही?
एकदा एकदा हा असं ईशा, हे किती ताकद लागते हा शब्द बोलायला.
इथं. हा हा
म्हणजे तू कुवारीच आहे नाही? म्हणजे सातबारा कोराचा आहे. माझाही सातबारा कोराचा आहे.
का?
हम्म. हं.
आणखी तुम्हाला नाव विचारत होता ना?
आ, आ, मला सांग तुझं नाव काय?
माझं नाव बुलबुल.
अ, बुलबुल. वारे मेरी चुलबुल. अ, बुलबुल.
मला सांग मग तुझं नाव काय आहे?
माझं नाव माझं नाव गोलू.
हा.
लड़कियों का दिल में चोरू, ओच मैं गोलू.
अले बापले, डोलू.
क्या बहीण, मैं ढोलू नहीं गोलू.
डोलू.
अरे गोलू बँड वाला ढोलू नाही.
डोलू डोलू.
जाऊ दे, तोतडी कोंबडी आहे, काही समजणार नाही. हो हो तेच ते गोलू गोलू ढोलू ढोलू.
तुम्हाला तूप आवडतं, तूप आवडतं.
आ खरंच ना, मला पण तू खूप आवडते तुझ्या.
हा. हो ना. आणि आणि की नाही मला मला आधीपासून की नाही माझं स्वप्नच होतं, ज्याच्यासोबत माझं लग्न होईल, त्याच्यासोबत मी प्रेम करेन ना, तो कितीतरी हिलो धालका दिसला पाहिजे म्हणून. आता तू कितीतरी हिलो धालका दिसलास मला.
हे
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था। मेरी कश्ती जहाँ डूबी थी वह पानी कम था। जय कहानी शिखर
अरे बापरे, याच्याबद्दल माझा खूप खूप प्रेम आहे.
जिसके दाने दाने वो केसर का दम. <laughs> सिंगर
अरे बापले, बाजूला थिंगम थिंगम होत.
तुझ्यासाठी दोन लाईनी म्हणू का?
म्हणता म्हणता.
अगं काय तुझी चालना, काय तुझी अदा, आ?
हा.
काय तुझी चालना, काय तुझी अदा, मी तुझा हनुमान तू माझी गदा.
बापले, आता येते तरी मी झाले तुझ्यावर फिदा.
अ, मी पण फिदा. तुला माहितीये, लग्न झालं मी तुला कुठे घेऊन जाणार आहे?
कुठं?
सांगू?
हा.
मी तुला फिरायला घेऊन जाणार मुंबईला.
अरे बापले, प्लेननी?
प्लेन नाही, बैलबंडी.
हा.
प्लेन जाऊ ना आपण.
हो.
हा. मग मी माहिती काय म्हणेल?
काय?
मी म्हणेल,
हा.
चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला, वडापाव खायला तुला मी नेईन मुंबईला, वडापाव खायला तुला मी नेईन. जाऊ समुद्रावरी, गाऊ प्रेमाची गोड गाणी, जाऊ समुद्रावरी, गाऊ प्रेमाची गोड गाणी, प्रियकरांची भारी गर्दी त्या निळ्या सपाटीवरी. सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, डोळे भरून बघायला, डोळे भरून बघायला, हनीमून करायला तुला मी नेईन मुंबईला, हनीमून करायला तुला मी नेईन मुंबईला. चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला, समोसा खायला तुला मी नेईन मुंबईला, कापूस खायला.
अरे बापरे, किती दिवसापासून माझ्या मनामध्ये खलत स्वप्न होतं की इतका हँडसम हिरो मला मिळाला पाहिजे म्हणून.
हो ना?
हा,
अरे गोलू रे
तुला तुनी तरी दोलू दोलू बोलते.
होय, आमच्या घरचीच आत्मा आहे.
का?
हा, नाही सांगतो साला बुडगा इथं काय आला माझा आज. यानं जर मला इच्छा संग पाहून घेतलं तर माझा जांगड गुत्ता फेल होईल. <laughs> आता गेले कसं सांगू, इले पहिले कळतो तो इथून, नाही तर आजा ठेसन मला. तू एक काम कर, तू घरी जा, मी माझ्या आजोबांना घेऊन तुझ्या घरी लग्नाची मागणी घालायला येणार.
आजोबा आहेत तुझे?
हो.
मग आता थांबून दे ना त्यांना.
नाही नाही, माझ्या आजोबांना आता नाही सांगू शकत.
हा, कधी आला?
आले म्हणजे काय ना, आजोबांना व्यवस्थित समजून सांगायला लागेल ना.
मग तू मला कधी भेटणार?
मी तुला उद्या परवा सकाळी रात्री दुपारी लवकर.
घरी ना? आणि मग तू मला बघायला येणार <laughs> आमच्या घरी?
हो हो हो.
हा, लवकर येशील हा? हा? मी नाही वाट पाहू शकत जास्त.
हात लावण्या पहिलेच करंट लागला बे चारशे वॉटचा. हात लावल्यावर काय मजा.
बोलू, मी आता जाऊ?
हो जा.
तू येते ना?
हो येतील येतील, लिटिल लिटिल येतील येतील.
नक्की येते. हा डोलू, I love you.
हा. Oh, I hate you. I love you too.
येते मी. हा, येते.
जा आरामात जा, आरामात जा. आजा आला, आजा आजा.
गोल्या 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 गोल्या. ओ बापू, कोटी हिंडत आहे दिवसभर झाला तुला पाहत आहे मी. चल लवकर ना, ते भांडे घासून वावराच्या आता आहे
मी भांडे घासणार नाही.
का मी घासू? आम तुझ्या दंडावर जा म्हणलं तर गेला होतस का?
सकाळीच गेलतो.
अरे हो, म्हणून तर शांती आली होती कोंबल्यात काय खान बोलला तिची.
थोडस पाणी वाहत होता तिच्या खांडीतून, आता थोडसा दगड मारलो का थोडासा बुडकर पाणी निघला. तू दंडावर जर बोर मारून दिला असता तर काले कोणाची खांड फोडायची गरज पडली?
अबे आता दोन तीन बोर फेल झाला यावर्षी, आता पुन्हा मारणार आहो मी. ते जाऊ दे मग, चल चल लवकर भांडे घास चल.
मी भांडे घासणार नाही, मी भांडे घासणार नाही, कारण की घरातलं काम करणारी आपल्याला भेटली आहे ना बाबा.
आओ
बायको आलो आज
कोणासाठी?
तुझ्यासाठी.
शाबास, माझ्याच नातू हो बे. हा, किती दिवसापासून म्हणतो तुला बायकोपेक्षा आजीची जास्त गरज आहे म्हणून. मी लवकर धोतर धुतो, मग लवकर लग्नाची तयारी करू.
किती हलकट बुडगा आहे ग तू. बाया म्हणलं लग्न म्हणलं का माझ्यापेक्षा तू कावरल्यावानी करते का? अगं तुझ्यासाठी नाही माझ्यासाठी बायको पाहिलो मी.
अबे फेकला ना तू आज तुम्हाला या घरामध्ये बुजुर्ग माणूस असताना आपल्या लग्न करून राहिला. अबे तुला का बायको पाहून देणार नाही हो का मी? चालला तसा.
नाही, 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 मा आजा पहिले लग्न लावून देतो तू, तुझ्यासाठी मग पाहू आपण.
हो
हो आजा, ती पोरगी खूप सुंदर आहे आजा, खूप साजरी आहे का?
हो
हो, फक्त थोडा मोठ्या डो आहे. नाही नाही खूप चांगली आहे, चांगली आहे.
चांगली आहे, मला पसंत येईल तेव्हा.
हा असं असं लग्न तू करणार आहे? हम्म बायचा हावरा मला पसंत आहे म्हणजे झाला. आजा माझं लग्न लावून देतेस का नाही सांगून दे, नाही तर घर सोडून जाईन मी.
अबे तर मला भीती दाखवून राहिलास तो, जा चालता हो.
पाय भांडे धुजो मग, तुझे खाचे वांदे येईन मग, बाम फोडजो मग, अगरबत्ती कोण लावून घरात.
हो
आ चाललो मी, जा.
बापू गोल्या थांब ना, पोरगी पसंत केलास?
पसंत केलं अगं आजा, एक नंबर पोरगी आहे.
हो तिले मागी आहे.
हो मायची काय गरज आहे? मायची काय गरज आहे? मायशी लग्न करायचं आहे? मायशी लग्न करायचं आहे? फालतूच्या डॉक्टर काय करायचं सांगू दे, मायशी लग्न करायचं आहे?
अबे तसा नाही आहे, घरात बाई असली तर संस्कारिक बाई होते असा म्हणत होतो मी.
नाही नाही माय नाही तिची, तिची माय दुबईला आहे.
दुबईला लवकर विमानानं भेटायला जाऊन तिले पहिले.
हो हो राणी एलिझाबेथ सोबत बसली आहे म्हणते. हम्म करजो लग्न. बाया म्हणलं का हावरल्या आणि कर लग्न लावून देतो का नाही?
हो लवकर लावून देतो, लवकर आपण पोरगी पाहायला जाऊ आणि पसंत आला का तुझा बार उडवून टाकतो.
नाही तिकडे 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 आजा लग्न लावून देतो ना.
हो
मला चांगला आजा, माझा लाज वाटतंय का? लाज वाटतंय.
का माझं लग्न करून राहिलं?
काऊन का असा करतेस का तू?
अबे त्या भांड्या का चालला जसा.
आजा लग्न,
हो लावून देतो लावून देतो. एवढा लग्न हो पाय मला जास्त लग्न लग्न करू नकोस, माझ्या जीवाला बरा वाईट वाटतं.
लग्न आजा लावून देतो ना.
हो
आजा पक्का लावून देतो ना.
हो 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 पाहायला केवढा घाई करतो माझा नातू.
आजा.
अरे मग याच्या पूर्वी जर माझा लग्न झाला असता तर किती मजा आली असती. टेकत टेकत काढी नवर देव मानवात आला असता. न गुडगीनं डोरे वर करून मला पाहिला असता. बापरे गेले बे ते दिवस. आले वय घसरली थोडीशी. हा पण कालच गावामध्ये कोणातरी मुनारी दिला, पंचायत समितीमध्ये बायका आल्या आधार कार्ड जमा करा म्हणते. आता आधार कार्ड आणलो, माझ्या नातवाला माहितीच नाही कारण पहिले बायका आणतो ना, याच्या पहिले आपलाच लग्न लावतो. बायका आल्या आधार कार्ड जमा करा.